नमस्कार मंडळी, आज लक्ष्मीच्या गाठी घेण्यामुळे खूप उशीर झाला आहे रिव्ह्यू देण्यासाठी, हवं तर माफ करा थोडंसं. तर चला सुरुवात करूयात आजच्या एपिसोडला. जीवा आणि पार्थ हे दोघेजण फोटोग्राफर म्हणून मंगळागौरमध्ये आलेले आहेत आणि आपल्या आपल्या बायकोचे छानपैकी कौतुक करत आहे. पार्थ काव्याला माननीकडे पाहत म्हणतो, आई तू आज खूपच सुंदर दिसतेस, म्हणून तुझा आज फोटो काढायलाच पाहिजे. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, तुझे सगळे आठवणी ह्या कॅमेऱ्यात मला कैद करायचे आहेत ग नंदिनी. आणि पुन्हा तो माननीकडे पाहायला लागतो, म्हणजे तिला काही न बोलल्यासारखं करतो. दोघांचं असं वागणं पाहून सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि त्याचबरोबर ते त्यांच्यावरती हसतसुद्धा असतात आणि त्यांना सांगत असतात की तुम्ही मंगळागौरमध्ये थांबू शकणार नाही, तुम्ही इथून निघा बरं पटकन, चला इथे थांबायचं नाही, अशी ताकीद सगळेजण देतात आणि सगळ्या बायका मिळून त्या दोघांना मंगळागौरच्या कार्यक्रमातून बेदखल करतात. जीवा पार्थ वेगळाच धुमाकूळ या मंगळागौरमध्ये घालणार आहेत. नंदिनी आणि काव्या खूप छान प्रकारे मंगळागौर आनंदाने खेळत आहेत. पार्थ जीवा काव्या नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी साड्या घालून आलेल्या आहेत आणि ते दोघंजण आपापल्या बायकोसोबत फुगडी खेळायला लागलेले आहेत. तर काव्या आणि नंदिनी ह्या खूप हुशार आहेत आणि त्या दोघींनी त्या दोघांना ओळखलेलं आहे आणि त्यांच्या डोक्यावरचा पदर काढल्यानंतर त्यांचा चेहरा सगळ्यांना दिसतो आणि सगळेजण त्यांना बघून हसायला लागतात. तर असा गमतीशीर एपिसोड पाहायला तुम्हाला आवडेल का? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.